अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्या स्वामी भक्तांना, म्हणजे आपण जेव्हा आयुष्यात चालत असतो, दुःख सुख सगळं घेऊन चालत असतो आणि एखादा निर्णय आपण घेत असतो, कुठल्या तरी संकटात अडकलो असतो किंवा कधीतरी आपल्याला महाराजांची आठवण येते, कधीतरी आपण नामस्मरण अखंड करत राहतो आणि तेवढ्यात गाडी जाते आणि त्या गाडीच्या पाठीमागे महाराजांची छब महाराजांची छबी असते, महाराजांचं नाव असतं, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा महाराजांचा फोटो असतो. ते बघून जो आनंद मिळतो तो लाख मोलाचा असतो. आणि हे फक्त जो खरा स्वामी भक्त आहे ना त्यालाच माहिती आहे. आपण आहे ना असं होतं, अरे बापरे स्वामी तुम्ही मला दिसले किंवा स्वामी तुमचं दर्शन झालं, हा जो आनंद आहे ना तर हा आपल्याला भक्तींच्या खूप जवळ घेऊन जातो. सगळ्यात महत्त्वाचं की आपण जेव्हा एखाद्या अडचणीत आहोत, काय काहीतरी दुःख आहे, कुठेतरी दवाखान्यात आपण चाललो आहे आणि आज आपल्याला रिपोर्ट मिळणार आहे आणि मनात आपलं अखंड नामस्मरण चालू आहे आणि तेवढ्यात अचानक रिक्षा जाते आणि त्या रिक्षावर महाराजांचा फोटो असतो आणि खाली लिहिलं असतं की भिऊ नकोस मी तुझ्या पाठ पाठीशी आहे. तर त्या संकट काळात किती मोठं आपल्याला धीर मिळतं. आता सगळ्यात महत्त्वाचा हा एक योगायोग आहे का किंवा हा काहीतरी असं चुकून काहीतरी गोष्टी घडतात, हा संकेत आहे की योगायोग आहे, तेच आपण बघणार आहोत. नामस्मरण ही कलियुगातली सगळ्यात मोठी सेवा आहे आणि जेव्हा तुम्ही अखंड नामस्मरण, अखंड सेवा करत असता, महाराजांचं नित्यसेवा करत असता, नामस्मरण करत असता आणि जेव्हा तुमचं महाराजांचं तुमच्याकडे सगळं लक्ष असतं, तुमच्या श्वासाश्वासामध्ये महाराजांचं लक्ष असतं की माझा भक्त किती त्रासात आहे, किती दुःखात आहे, त्याला काय होत आहे, हे सगळं महाराजांचं लक्षात असतं. आणि जेव्हा एखाद्या एका ना एका ना तर एखाद्या ओसाड ठिकाणी तुम्ही जाता जिथे तुम्हाला कोणीच बघणार नाही आहे, जिथे काळोख आहे, जिथे अंधार आहे किंवा आयुष्यात काहीतरी अडचणी आलेल्या आहे ज्यातून तुम्हाला मार्ग मिळत नाही आहे, कुठेतरी अडकले आहात किंवा तुमची इच्छा आहे की महाराज मी तुमची सेवा करते ना, मी इथून इथपर्यंत जाऊपर्यंत मला तुम्ही दिसले पाहिजे. कधी कधी आपणच महाराजांची परीक्षा घेतो, जी अतिशय चुकीचं आहे. या टॉपिकवर पण आपण बोलूया. तर आहे ना अशा वेळेस किंवा कुठेतरी अडकली आहे मी, मला काहीतरी दुःख आहे, मला काहीतरी त्रास आहे, काय कळावं करत कळत नाही, आयुष्याचा खूप मोठा निर्णय मी घेतलाय, तो चुकीचा आहे का बरोबर आहे मला माहिती नाही, किंवा एखादा निर्णय घेऊन जर तो कुठल्या वाईट गोष्टीला चालला आहे किंवा काहीतरी वाईट घडलंय त्या निर्णयामुळे आणि आपण आपल्याला खूप जास्त दुःख वाटतं, वाईट वाटतं आणि मग तेव्हा आपण म्हणतो की महाराज माझं काही चुकलं का, किंवा महाराज मला तुम्ही हा निर्णय घ्यायला का भाग पाडला, किंवा काहीतरी अडचणी आहे की महाराज मला मार्ग पाहिजे आहे, मला तुम्ही माझ्या सोबत राहा, किंवा जे काही चांगलं घडत आहे किंवा जे काही वाईट घडत आहे त्याच्याबरोबर तुम्ही माझ्यासोबत आहात का, मला तुम्ही दिसाल. मग कुठेतरी गाडीवर किंवा कुठेतरी दुकानावर महाराजांचा फोटो असतो किंवा किंवा समर्थ नावाने किंवा स्वामी नावाने एखादं दुकान असतं, महाराजांचं अचानक भयानक मूर्ती दिसते, फोटो दिसते, तो आनंद किती मोठा असतो सांगा. आणि हे ज्यांच्या बाबतीत घडतं त्यांनाच हे माहिती आहे. पण एक खरं सांगू का, हा निव्वळ योगायोग नाही आहे. महाराजांना जेव्हा तुम्ही नामस्मरण करत असा त्या क्षणात महाराज तुम्हाला दर्शन देत असा आणि तुम्हाला तेच सांगत असा की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आता जरी दुःख आले आहे, संकट आले आहे, तू काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
आत्ता जरी तुझा निर्णय चुकला आहे तरी त्या निर्णयातून बाहेर काढायची क्षमता तुझ्यामध्ये आहे, म्हणून भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि जेव्हा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं जेव्हा येतं, जेव्हा असं संदेश जरी दिसला तरी मनाला खूप छान वाटतं की ज्या काही गोष्टी आपण करत आहोत, ज्या काही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये आहे त्यातून आपल्याला मार्ग मिळ मिळणार आहे आणि त्यातून आपली सुटका होणार आहे. हा निव्वळ योगायोग नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला महाराजांना बघायचं असतं तेव्हा महाराज तुम्हाला दिसता का? नाही. जेव्हा महाराजांना तुम्हाला दर्शन द्यायचं असतं, महाराजांना तुम्हाला बघायचं असतं, तेव्हा महाराज तुम्हाला दर्शन देतात. हा अनुभव तुम्ही घेऊन बघा. जो अखंड चालता बोलता उठता बसता कुठलेही कार्य करत करत असताना महाराजांचं नामस्मरण करत असतो, मग ते श्री स्वामी समर्थ असतो किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असतो, हे जेव्हा आपण नामस्मरण करत असतो आणि कुठेतरी दवाखान्यात चाललो आहे, कुठेतरी अर्जन्सी आहे, आपल्याला काहीच कळ कळत नाही काय काय करावं, किंवा आहे ना एखादं काहीतरी मेडिकल कंडिशनला आहे, त्याच्यासाठी मी काय सेवा करू शकते, तर तुम्ही नामस्मरण करू करू शकते. आणि त्या विचाराने आपण इतकं मंत्रमुग्ध झालेलो असतो की त्यातून बाहेर कसं पडावं असं कळ कळत नाही. जेव्हा छोटासा महा मॅसेज महाराजांचा येतो, जेव्हा छोटासा संदेश महाराजांचा येतो, तेव्हा असं वाटतं नाही, सगळं चांगलं होणार, महाराज आहे ना माझ्यासोबत. हे जेव्हा आपल्याबाबत आपल्यासोबत घडतं तेव्हा आपल्याला जो आनंद होतो तो लाख मोलाचा असतो, जो गगनात मावेनासा होतो. तुम्ही प्रत्येक वेळेस मला म्हणता की ताई मी चालली होती, मला महाराज दिसले बरं का. तुम्हाला नाही दिसले. तुम्हाला जेव्हा बघायचं असतं तेव्हा महाराज कधीच नाही येणार. महाराजांना तेव्हा जेव्हा तुम्हाला मदत करायची असते, महाराजांना जेव्हा तुम्हाला बघायचं असतं की बाळा तू जे काही नामजप करत आहे ते मी ऐकत आहे. लई मोठा प्रश्न पडतो की ताई मी सेवा करते, महाराजांपर्यंत पोहोचते का हो? मी जे नामस्मरण करते ते महाराजांपर्यंत पोहोचतं का? हो, म्हणून तर ते तुम्हाला वारंवार द दर्शन द्यायला येतात. एका वेळेस असं होतं की अचानक दोन तीन गाड्या आल्या आणि त्याच्यातल्या त्या तीन गाड्यांपैकी दोन गाड्यांवर महाराजांचा फोटो असतो, महाराजांचं नाव असतो. किती तो आनंद. प्रत्येक वेळेस आपण परीक्षा बघतो की महाराज, मी तर बघतेच, माझं वै वैयक्तिक तुम्हाला सांगते, मी बघते की महाराज मला तुम्ही आता दिसाल, किंवा काहीतरी आयुष्यात अशा काहीतरी घटना घडतात की आपण निराश होऊन जातो, आपण आपल्याला फार वाईट वाटतं, तर त्यावेळेस महाराज येतात आणि तो जो आनंद आहे ना, अर्ध टे टेन्शन तर तिथेच आपलं कमी होतं. अरे महाराज तुम्ही दिसले. एक छोटासा अनुभव सांगावासा वाटतो. एक सबस्क्रायबर आहे आपले, तुम्ही सगळे त्यांना ओळखतात, त्याचं नाव नाही घेणार मी. सोलापूरला असताना एक जागा खरेदी करण्यासाठी तो जातो. तर ती जागा खरेदी करण्यासाठी तो गेल्यावर त्याला त्याचं एक असतं की मला ही जागा घेणार की नाही, मला महाराज संकेत देतील. संपूर्ण तिथे डोंगरच होत्या, तिकडे फक्त जागा होती, कुठले दुकान कुठली गाडी काहीही नव्हतं. आता प्रश्न असा पडला की मला तुम्ही महाराज, मला तुम्ही पाहिजे आहे, मला तुम्ही भेटा, मला काहीतरी संकेत द्या, ही मी जागा घेऊ का नको, घेऊ का नको. त्या त्यांचं अखंड नामस्मरण चालू होतं. आता मला सांगा, एवढ्या गर्दी, एवढ्या ठिकाणी त्यांना कुठेच महाराज दिसणार नाही, त्यांना शाश्वत होते कुठल्या गाडीनं, कारण ते गाडी नाही, काही नाही, कुठले घर नाही, काही नाही, कुठल्या शॉप नाही, दुकान नाही, काही नाही, काही नाही. तर अशा वेळेस जो ब्रोकर होता त्याची रिंगटोन वाजली आणि गाणं होतं महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर हा संकेत आहे, हा निव्वळ योगायोग नाही आहे, हा संकेत आहे. महाराज प्रत्येक भक्ताला संकेत देत असतात आणि ह्या कलियुगामध्ये महाराज कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला संकेत देतात, कुठल्या ना कुठला एक चालले आहे, तुम्ही मंदिरात आहे, महाराजांशी भांडण करायला गेले, महाराजांवर रागवायला गेले, पण तिथून जेव्हा तुम्ही बाहेर येता, एक वृद्ध व्यक्ती तुम्हाला, त्याच्या डोळ्यात प्रचंड तेज आहे, तो व्यक्ती येतो आणि तुम्हाला काहीतरी सांगून जातो की तुमच्या डोक्यावर हात ठेवतो, मायेचा हात ठेवतो. ती खरी स्वामी भक्ती आहे, तो खरा संकेत आहे. कुठेतरी अडचणीच्या ठिकाणी चालले आहे, आयुष्यातला खूप मोठा निर्णय घेण्यासाठी तो तुम्ही चालले आहे, मार्ग मिळत नाहीये, काय करावं ते कळ कळत नाहीये, तर तो निर्णय घेण्यासाठी जेव्हा महाराजांची तुम्हाला साथ मिळते की तू जे काही करत आहे मी तुझ्यासोबत आहे, तो खूप मोठं आश्वासन असतं आपल्याला. आणि जे कोणी यातून गेला आहे, जे कोणी या दुःखातून गेला आहे ना, मला एक सांगायचं की महाराजांच्या सेवेमध्ये महाराज तुमची परीक्षा बघणार, हीच हेच खूप मोठं तुमचं महाराजांप्रती श्रद्धा आहे. तुमची तुम्ही किती महाराजांप्रती तुमचं तुमचं समर्पण आहे आणि महाराजांना तुमच्याकडनं काय पाहिजे आहे, तर महाराजांना तुमच्याकडनं फक्त आणि फक्त समर्पण पाहिजे आहे. घरात खूप मोठी महाराजांची मूर्ती आहे, घरात खूप मोठा महाराजांचा फोटो आहे, पण तुमच्या हृदयात महाराज आहे का हे तुमच्या मनाला विचारा. जेव्हा तुमच्या हृदयात महाराज आहे, तुम्ही ज्यांना विराजमान करून ठेवलंय, माझ्या हृदयामध्ये महाराजांना मी विराजमान करून ठेवलाय, मी नामस्मरण अखंड कधी कुठे केव्हा मासिक धर्म सुतक विटाळ असेल मी नामस्मरण करतो, मी नामस्मरण करते, तेव्हा महाराज तुमच्या प्रत्येक संकटाला तुमच्यासाठी धावून येणारच. ही खरी स्वामी भक्ती आहे आणि हे खरे स्वामींचे संकेत आहे जे वेळोवेळी तुम्हाला दिसत असतात. तुम्ही कुठेतरी प्रवासात कुठे अगदी असं होतं ना कधी कधी की बऱ्याच ठिकाणी ताई आम्ही दुसऱ्या देशात राहतो आणि तेव्हाही आम्हाला महाराजांचं दर्शन होतं. ते कसं, तर हेच रिंगटोन वा वाजते किंवा आम्ही तुम्ही कुठलं पण सोशल मीडिया ॲप ओपन करता तेव्हा अगदी लगेच महाराज दिसता तुम्हाला. हा मोठा संकेत आहे. आणि मला सांगायचं की तुम्हाला जेव्हा महाराजांना बघायचं तेव्हा ते तुमच्यासोबत येणार नाही. जेव्हा त्यांना तुम्हाला दर्शन द्याय द्यायचं असतं आणि ते योग्य वेळ आल्यावर तुम्हाला नक्कीच दर्शन देतात. जेव्हा त्यांना तुम्हाला दर्शन द्यायचं असतं नक्कीच ते तुम्हाला दर्शन देतात. आणि हा निव्वळ योगायोग नाही आहे, हा संकेत आहे जो प्रत्येकाला महाराज दे देतातच. ह्या स्वामी सेवेत अखंड असे संकेत तुम्हाला मिळत असतात, पण तो संकेत आपल्यासाठी आहे, चांगला आहे. एखादं वाईट काम करण्यासाठी चालले आहात, त्याचा जर नफा तुम्हाला खूप जास्त प्रमाणात आहे, आहे आणि दुसऱ्याचं जर तुम्हाला नुकसान करायचं असेल तर अशा वेळेस तुम्ही कितीही जीव तोडा, कितीही नामस्मरण करा, महाराज तुम्हाला कधीच दर्शन देणार नाही, कधीच होणार नाही असं. पण एखाद्याचं कल्याण करण्यासाठी तुम्ही गेले आहात, तुम्ही कुठे पण असा, महाराज तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. तो कोणाकोणाला असे अनुभव येतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हीच खरी कृपादृष्टी आहे. आपल्याला आपल्याला आयुष्यात जे काही मिळतं, पैसा, बंगला, गाड्या, सगळं, तर हे आपलं भाग्य आहे.
पण जी महाराजांप्रती जी कृपा आहे, जी अखंड नामजप करावं असं वाटतं, मला आता काही नको, मला अडचणी आहे, दुःख आहे, महाराज मला काही नको, पण मला तुमच्या नामस्मरणाची गोडी आहे ना ती मला कशातच नाही. मग तुम्ही कुठला देश फिरायला जा, कुठल्या ट्रिपला जा, कुठे पण जा, पण अक्कलकोटला जायची जी गोडी, जी ओढ लागते ती कशातच नाही आहे. ही हे जेव्हा तुमच्या बाबतीत घडतं, जेव्हा तुमच्या मनात येतं, तेव्हा ती खरी स्वामी कृपा आहे आणि ती खरी स्वामींची कृपा दृ दृष्टी आहे जी तुमच्यावर झाली आहे. अहो स्वामींची कृपादृष्टी व्हायला भाग्य लागतं. पैसा अडका सगळं जे काही आलं ते आज आहे उद्या नाही, पण जी कृपादृष्टी आपल्यावर होणं खूप भाग्याचं आहे आणि आपण खरंच खूप भाग्यवान आहोत की आपल्यावर महाराजांची कृपादृष्टी आहे. तर तुमच्या बाबतीत हे घडतं का मला नक्की कमेंट करून सांगा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.